सोलापूर जिल्ह्यातून मंत्रिपदासाठी आमदार विजयकुमार देशमुख, सुभाष देशमुख आणि सचिन कल्याणशेट्टी यांच्या नावाची चर्चा सुरू असून कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडेल याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलं आहे.
महायुती सरकारमधील मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी दोन दिवसात होणार आहे. या शपथविधीनंतर भाजपाकडून जिल्ह्याला मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख यांच्या गटातील कार्यकर्त्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. लोकसभा निवडणुकीत जिल्ह्यात भाजपला मोठे अपयश मिळाले. विधानसभा निवडणुकीत भाजपला पाच जागांवर विजय मिळाला. गेल्या पाच वर्षात महाविकास आघाडी आणि महायुतीच्या सरकारच्या अडीच अडीच वर्षांच्या काळात जिल्ह्याला एकही मंत्रिपद मिळालं नाही. कोरोनाच्या भयावह साथीच्या काळात जिल्ह्याचे पालकमंत्री बदलत राहिले. महायुती सरकारच्या काळात दोन वेळा पालकमंत्री बदलण्यात आले. राज्याला एकाच वेळी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देणाऱ्या जिल्ह्याची मंत्रिपदाची वाताहत सर्वांनी पाहिली. नव्या सरकारमध्ये जिल्ह्याला किमान मंत्रिपदे मिळावीत अशी जनभावना तयार होत असल्याची चर्चा आहे.